झाला बघा मसाला भाजून बांधून सगळा झाला. आता जायचं राहिले. चला घ्यावं, चला घे.
अगं जायचं आहे. आज सुद्धा लय ऑर्डर आली त्या.
अहो भरपूर आले पण त्यांना ऑर्डर पोचले पाहिजे द्या की.
आतापर्यंत 20 किलोची आली त्या. उद्यापर्यंत आता उद्या अजून मसाला करायला लागतोय आपल्याला.
होय होय, करायचंच आहे. मसाला कमी पडत नाही, फक्त तुम्ही नेऊन मला ठेवून अजून माघारी या दूध घालून परत अजून जाऊ.
आता बांधलेली शेरड ही सगळी.
होय.
आता निवांत जायचं आहे. सगळी चुरी जाऊया पूर्ण.
इजवली नको.
बघ नाही तरी तू व्हायचा.
नाही नाही, विजवली इजवली.
बघा तुम्हाला सांगतो बघा, हे बांधले बघा.
सकाळी पुनमीने इजवून ठेवली होती, परत मी पेटवली, मागच चूल पेटवली, पण तिथं काय जाळच राहीना, म्हणून हिथं येऊन पेटवली तिच्या चुलीवर अजून.
डबल घेतलं भरून सगळं.
हा होय होय, सगळं खोबरं बघा, ह्यात खोबरं, ह्यात कांदा आहे बघा, हे मसाला हो का इथं भरून ठेवला बघा मसाला
सगळं जर ओके बांध की चांगलं ही. बांधून बघा भाई, सगळं बांधून रेडी झाले भाई.
बांधून हे ठेवलंय. होय होय.
नाद करायचं नाही आमच्या पूजा ताईचा.
हा
आपल्याला काय काय फॅन लोकांनी तुझं बॅनर बनवून दिलं या.
हा, कशाच बॅनर?
अगं सगळं तुझा फोटो लावून कशा कशी वैशिष्ट्य, संपर्क कसा साधायचा, कशी चव आहे, आपल्या फॅन लोकांनी मला बॅनर पाठवली आता.
होय, त्यांचा आभार आहे बरं का मित्रांनो, मी चांगले, तुमचं धन्यवाद आहे कोपरापासून.
हा आणि तुमच्या आणि अजून म्हणते ते तुमच्या नवीन व्यवसायाला आमच्याकडून हार्दिक शुभेच्छा, तुमचा असाच व्यवसाय भरभराटीला जाऊ म्हणते ती.
Thank you thank you thank you thank you.
<laughs> आणि आपल्याला जी हिनवती ती का लोक त्यांची खैरात आहे आता.
ते जळकूट जळून खाक होते, काय घेणं देणं आहे आपल्याला.
हा जळ म्हणावं आता किती जळ तेवढं जळ, आम्ही सुद्धा कमी नाही.
जळणाऱ्याची संख्या वाढावी तेव्हा आपली प्रगती होती.
हा आणि आमचं कसं आहे, रोखठोक दणक्यान तुम्ही ऑर्डर केली की सकाळपर्यंत लगेच तुमची ऑर्डर सोडली जाते लगेच.
सकाळीच ऑर्डर सोडून आलं ह्यांनी बघ, आणि आतापर्यंत काय आले ते अजून मी काय एवढ्या बघितलंय,
हा हा कामात आहे की नाही? मला एक वेळेस जेवण कमी पडलं चालेल, पण तुमचा मसाला वेळेत पोचणारच याची गॅरंटी आम्ही.
पण तुम्हाला आम्ही पोचवणार. अय म्या म्हणजे अजून सकाळपासून जेवलीच नाही, खरं सांगायला, खरं जेवली नाही, जेवलीच नाही मी आज, काहीच खाल्लं नाही.
जेवलीच नाही का तू अजून? मग खाल्लं काय तू?
हे चटणीच करायला चालू या,
थोडं खात जा, लय चटणी चटणी म्हणून जाऊ नको, थोडं तरी खात जा.
जेवणच केलं नाही मी आज. आज भूकच लागली नाही. हे काम काम म्हणलं की ते मला मोहरच होत.
हे तुझा असा उपयोग पुन्हा आजारी पडशील, आणि तू आजारी पडली की हसू करशील.
हसू कशा जाया, कोण शहाणा एवढं, कोण बिना आजारी पडत राहत.
हा अजून ती पुन्हा नेली हसतील आपल्याकडे बघून,
ए हसू द्या हसू द्या, मला टेन्शन देऊ नका.
त्यांच्या नाकावर टिचून करायचं आहे.
करतेच की, बसले का मी?
मग भ्यायचं आहे का?
हा बेणार काय मी?
घरचं करून जनावर बघून हे सगळं बघतोय आम्ही.
होय होय, जनावर इकायची का नाही ते आता तरी
हा आता ही काय जायची, आता आता ठेवायची ती.
नाही. माझं तुम्ही सगळं ही करा, निकाल करा, परत तुम्ही ही करा. आहे करा तुम्ही जनावरच का नाही, तुम्हाला वाटतं जनावरच केलं पाहिजे, हिने हिकलं केलं पाहिजे.
हाय सगळं आधी आपल्या चटणीचं बघूया, देऊ देऊया. उचल,
उच आता गाडी चालू केल्याशिवाय उचलून का करायची मी? मी गाडी चालू कर, हा करा गाडी चालू.
गाडी चालू करावं लागेल. दरी कॅमेरा, मी गाडी चालू करतो आणि तू गाडी तर हे उचलायचं नाही.
इथं तर गाडी गाडीची चावी तर आहे का बघा गाडीला.
का नेली?
गाडीची चावी तर आहे का बघा.
बघतोय की.
नाही, गाडीची चावी नेल्यावर काय?
हाय हाय जय हाय हाय.
आहे का?
हाय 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 हाय, वळव तू गाडी, तुला सांगतो. आणि लगेच तवर इथं कट्यावर ठेवून घेतले, तुला बसा येतं या.
होय होय.
सगळं ओके, सगळं काय वस्तू राहिली नाही ना मागं?
काय सकट राहील नाही.
हाय, नाद करायचं नाही आपल्या बायकोचा बी. कसं आहे?
कसं आहे?
वाकली पाक.
मी मी वाकेल? ए, वाकणाऱ्याला वाकायला लावेल. मुजरा कर म्हणेल मला आणि मी वागते काय?
आपल्याला त्याने
आता ताईचाच फोन आलता एका पुण्याची फोन होता.
वाईट नजरेने बघितलं. हा हा.
ती म्हणल्या माझा 1 तारखेला कार्यक्रम आहे, 1 तारखेच्या आधी मला ऑर्डर 30 किलोची पाहिजे.
अय, हे मग नाद करायचं नाही दोस्तानो.
30 किलोची ऑर्डर आताच पेमेंट करते म्हणले नाही मी.
आपल्याला सुद्धा ऑर्डरची काही कमी नाही. तुमचा आशीर्वाद असाच आमच्या पाठीशी राहो.
30 किलोची ऑर्डर आहे.
आपण म्हणते नाही, स्वामी समर्थ काय म्हणतो, भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे.
मी तुझ्या पाठीशी आहे.
हा, आम्हाला बी काय कमी पडत नाही हो, तुमचा आशीर्वाद आहे, कमी पडत नाही. पण आता ती लय जळणार.
जळू द्या, ए जळू द्या.
आपल्या 30 किलोची ऑर्डर म्हणली तर लय जळणार आता.
हा, ती तिसून ही 50 झाली.
हा,
आता तुम्ही बाजार आणाय ढिलं पण ना, तेलाचा डबा आणून इथं ठेवा आता.
आता गाडी चालू करून आताच मी जाऊन आणणार आहे बाजार थोड्या वेळानं.
आधी मला सोडून ये तिथं.
आता तुला सोडून येतो डंकावर आणि मी लगेच तसंच जातो डायरेक्ट बाजारला.
हा, बाजारात जावा तिथं.
म्हणजे कमीच पडू देत नाही इथं.
कमी पडूनच द्यायचं नाही.
हा, लोकांना वेळेत गेलं पाहिजे. आपल्याला विश्वास ठेवून ती पैसे पाठवते ती, मग त्यांच्या वेळेत त्यांना पोचलं पाहिजे का नाही पार्सल?
होय, बरोबर आहे, बरोबर.
मग आमचं काम ढिलं नाही, आम्ही बोलतो ते करून दाखवतो, असं नुसतं नाही. सारखी मसाल्यात बिजी आहे, दाखवाय सुद्धा वेळ नाही. सकाळ झालं तिने आज उस्कारा साठला नाही.
अहो, जेवले नाही तर ऊस करा साठायचं द्या सोडून.
लय म्हणजे लय तुम्हाला सांगतो, डोक्याला ताप झालाय, पण कामच करायचं.
बघा अजून बघा इथं किटली इथंच आहे, अजून उलताना इथंच आहे. काय करायचं, सगळं जागेलाच आहे माझं. अजून घासलं सगळं नाही, घासून ठेवा नाही तर पुनमी बोंबलत बसल. सकाळीच म्हणत होते बगलन कढाई घेऊ नको माझी. अगं तुझी कशाची आत्ती जे म्हणली म्हणून मी घेतलं.
ए मी अगं तिनं मागितलं तरी घेऊ दे, आपण दुसरी एकात आणू.
घेऊ ना की
हा, एकात आणू आपण दुसरी.
बघायला आणायचं आहे म्हणजे हाय तवर ह्याच्यावरच करायचं आणि ह्याच्यावरच खायचं.
हा,
काय काय टेन्शन
तसलं सांगाय नाही मला काय दिलंच नाही.
नाही ना. लय पैसा खिशात असल्यावर बोंब आणता आणा जावा मग कढाई जावा.
उगाच बोलताय.
बरं
हाय तवर आपण करायचं.
बरं तरी फोन मला गाडी तर आणू दे का नको?
आणा बाई, आणा आणा इकडं. करा गाडी चालू. होते का गाडी तर चालू आता तुम्हाला?
होईल का? तकडं पण आणते गाडी तकडून म्हणजे जवळ जवळ होत.
बर बर आणा.
दमान बसलं पाहिजे. वाळू टाकल्यामुळे हिच्यामुळं गाडी ही होती.
आरती आहे ना.
तर दोस्तानो, तुम्ही ऑर्डर टाकायला ढिल्ला पडू नका, ढिल्ल पडू नका. तुम्ही ऑर्डर कणाकण टाका. आपला व्हॉट्सअप नंबर आहे, माहित नसेल तर सांगा.
9503627101.
नाद करायचा नाही आपला बी.
उचला. उचला.
नाद करायचा नाही आपला बे.
उचला.
नाद करते काय?
नाही नाही.
बस माझ्यावर जळात.
जळणारे संख्या वाढू द्या म्हणलंय तुम्हाला मी.
जळणार नो.
जळा.
जळत बसा, मी हाय तयार. एखादा हात लाव.
हा, बसा.
निर्धार.
मांडीव घ्यायचा आहे मला टप आधी.
नाही तर मला आदू करशील.
आदो कराय काय तर तुम्हाला बसा येईना तुम्हाला.
बसायला लागतंय जण येत नसतं कसं गाडी आली मला
मांडीव टप घेणार आधी मी. इथंच ठेवला कसं तुम्ही?
तसंच धरून बस, आधी गाडी चालू करतो.
बर करा.
आणि गाडी चालू होती पहिल्यांदा का, म्हणजे पण आपल्याला व्यवस्थित बसा येते.
ती डबा ह्याच्यावर ठेवायला होती, मोनाला उचलून.
हा.
मोनाला उचलून डबा पाठीवर.
होय होय.
काय तुम्हाला चालू होईना?
गाडी घेर मध्ये.
काय घेर काढा की मग पहिल्यांदा.
मला का माहित आहे घेर मध्ये.
तुम्हाला गाडीच चालू.
गाडी म्हणजे गाडी ही झाली सर्व्हिसिंगला आली आता.
आता ती सर्व्हिसिंग करते देवी.
आपल्या पण करायचं आता मग काय.
गाडी चालू होईना, का करायचं? अवघड झालं याला.
होते चालू, तू लगेच ही म्हणत जाऊ नको, खाली करतो. होत नसते काय ती. अगं हनुमंत वाघ असले काय कमी पडतं का?
झालं, झालं.
नाद करते का? नाद करायचा नाही, करायचाच नाही.
चला मित्रांनो, जातो आता चटणी करायला आम्ही.
कष्ट केल्याशिवाय पर्याय आहे का?
अहो, कष्टाला फळ आलं पाहिजे. झाली चालू आता, जाऊया आता.
हा, मग.
चला जातो आता चटणी करायला आम्ही.